पाटील पदवी देशमुख पदवी ते कोणत्याही जातीने लागतो महाराष्ट्रात जेवढे म्हणून महारापासून तो ब्राह्मणापर्यंत लोक आहेत ते सर्व मराठे मराठा हा शब्द हा एका जातीचा नाही स्पष्ट सभागृहात आपलं तर या सभागृहाचं पवित्र कसं ते देश म्हणतो इथं जे जात भारी असतं ते अन्याय करत असतं त्या गावामध्ये इथं सत्य आहे पुतळा बाबासाहेबांचा एका मराठ्यानं उभा केला याचा आनंद आहे अध्यक्ष महोदय तसं तर मी जातीपाती धर्मात कधी पडलो नाही कधी त्याच्यात कधी आंदोलन केले नाही मी आतापर्यंत जे काही आंदोलन केलं बाहेर आलो सभागृहात बोललो ते शेतकऱ्यांबाबत दिव्यांगाबाबत अनाथाबाबत माझ्या सगळ्या लक्षवेधी जास्तीत जास्त दिव्यांगाच्या बाबतीत आणि अनाथाच्या बाबतीत अध्यक्ष होतं पहिल्यांदा आम्ही या सगळ्या अशा मागच्या ठरावात मी बोललो नव्हतं मागच्या सभागृहात या आरक्षणाबाबत मी कधी बोललो नाही कारण माझा असं मत आहे का जातीपेक्षा धर्मापेक्षा हक्काची लढाई फार महत्वाची असत शेतकऱ्याला त्याचा भाव भेटत नाही मजुराला त्याची मजुरी भेटत नाही आणि माझं अजूनही पूर्ण असं मत आहे का शेतकऱ्याला जर भाव भेटले तर सगळ्यात जातीत शेतकरी पंच्याहत्तर टक्के आहे एका शेतकऱ्याचे प्रश्न मिटले का या देशातल्या सगळ्या शेतकऱ्याचे प्रश्न मिटत एवढी टाकत शेतकऱ्याच्या प्रश्नामध्ये आहे पण ते तुमच्यात धम्मक नाही ना काँग्रेसवाल्यामध्ये ना भाजपवाल्यामध्ये ना शिवसेनेवाल्यामध्ये तुम्ही शेतकऱ्याचं भलं करू शकत नाही हे पंच्याहत्तर वर्षामध्ये स्पष्ट दाखवून दिलं सगळ्या समाजात शेतकरी आहे पण शेतकऱ्यासाठी समाज उभा राहत नाही आमदार उभे राहत नाही खासदार उभे राहत नाही हे या देशातलं सगळ्यात मोठं दुःख आहे अध्यक्ष महोदय साडेतीनशे गुन्हे दाखल झाले साडेतीनशे चार ते पाच गुन्ह्यामध्ये किमान चार वर्षाची सजा मला कोर्टानं सुनावली आम्ही धळक मारायचं बिलकुल आणि अजूनही ठोकतोय धरून काही विषय नाही अध्यक्ष महोदय एक लक्षात घ्या का हा देश आम्ही पाहतोय मध्ये कधी कधी विचार येत का आपण जाती पाती धर्मामध्ये पडायचं का नाही पडायच पण काल एक वाचण्यात मध्ये आलंय जॉर्ज फर्निसचं भाषण आलं त्यांनी मस्त सांगितलं आणि त्याने सांगितलं का जन्म झाला का माणसाला जात आणि धर्म झिटकत आणि तो मरेपर्यंत कायम राहत त्याची जात जात नाही आणि धर्मही त्याच्यातून काही सुटत नाही आणि म्हणून लोक असं म्हणतात का जातीवर जात सोडू नका हो पण जातीवर वाद करू नका हो जात कोणच सोडली नाही पाहिजे कारण जन्मतापासून ते लाभतं आणि मरेपर्यंत ते टिकतं तसं ते पॉयझन आहे कष्ट करणाऱ्या काम करणाऱ्या शेतकरी शेतमजुरासाठी ते विशेष आहे शेतकरी म्हणून शेत कष्टकरी म्हणून त्याच्या बाजूने कधी हे हे सभागृह ज्यांना बांधलं हे सभागृह ज्या मजुरानं बांधलं त्या मजुराला शंभर रुपये रोज होता मी काढले सगळी माहिती आणि हा इंजिनियर जेव्हा आम्ही पाहतो या सभागृहाला लक्ष देत होता पुरत होता वर्षे पाटील साहेब त्याला त्यावेळेस आठशे रुपये रोज होता इंजिनियर लय आठशे रुपये रोज आणि ह्या सगळ्या कष्ट करणाऱ्या मजुराले शंभर रुपये रोज हे लुटीचे तंत्र आहे जो ज्यादा कष्ट करेगा उसको लुटना है और जो कम मेहनत करेगा उसको देना श्रीमंतान अधिक श्रीमंत व्हावं आणि गरिबांना अधिक गरीब गरीब व्हावं आणि मग गरीबानं गरीबा गरीबा श्रीमंताच्या घरी भांडे घासावं अशी अवस्था आहे ही अवस्था आहे सरळ सरळ आणि या व्यवस्थेला तोडण्याची ताकद तुमच्या आमच्यामध्ये नाही आहे म्हणून ही व्यवस्था आम्ही पाहतो आरक्षणावर येऊन आम्ही आता आमची पोळी भाजणार आहोत याच्यात नेते मोठे होणार पक्ष मोठे होणार आणि कार्यकर्ता भस्म होऊन जाईल पेटवून जाईल अरे मोठे मोठे कार्यकर्ते मोठे मोठे मंत्री महोदय जर आम्ही पाहतोय का द्वेष निर्माण करणारे भाषण जर करत असल तर कसं होणार आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय संघर्ष करून लागन तेवढे कष्ट करून अध्यक्ष महोदय बाबासाहेबांना कधी आमच्या शरीरात स्वतःच्या शरीरात जात सुरू दिली नाही मला बाबासाहेब आंबेडकरचं एक वाक्य अजून आहे मनात कोरून ठेवलं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय बाबासाहेबांना हे म्हटलंय का होय मी पहिले भारतीय आणि नंतर सुद्धा भारतीय आम्ही महापुरुषाच्या नावावर जात लावून देतोय एवढे नालायक निघालोय पेटून द्यायला पाहिजे सगळ्यांना खरं तर पुतळा लावला पुरुषाचे फोटो लावले का तो त्या जातीचा आणि बाबासाहेबांच्या पहिला पुतळा अध्यक्ष महोदय माधवराव बागल कोल्हापुरात पहिला पुतळा बाबासाहेबांचा एका मराठ्याने उभा केला याचा आनंद आहे गर्व आहे अध्यक्ष महोदय महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो इथं आहे बोलतोय मराठ्यावरही बोलतोय तुम्ही अंदरून काही कुचकुच करू नका अध्यक्ष महोदय महात्मा ज्योतिबा फुलेंना पहिलं पहिली शिवजयंती शुभाची कुठे जातीपातीचा कुठे विषय महाराष्ट्र कसा होता त्या महा संत सगळ्या महापुरुषांना आम्हाला दाखवून दिला अध्यक्ष महोदय पहिली शिवजयंती महात्मा ज्योतिबा फुलेनं ह्या महाराष्ट्रात सुरू केली जाती पातीचे बंधन तोडत महा महात्मा फुलेनं पुन्हा दाखवून दिलं तर कुठलाही महापुरुष एका जातीपुरता धर्मापुरता राज्यापुरता मर्यादित नसतं तर त्याचा छाप सगळ्या जगावर पडत असत तसा हा महाराष्ट्र होता पण महाराष्ट्राला काय काळीमा लागतय मला समजत नाही अध्यक्ष मोदय आपण पाहतोय का काही सभा मी ऐकल्या आणि त्या सभेमध्ये एकजण असा म्हणतोय नाव घेत नाही मुद्दा म्हणून अधिक जातीवर जाण तुम्ही एकशे साठ आमदाराला आम्ही पाळू एकशे साठ आमदाराला भाषा आहे या पद्धतीनं मोठे नेते जर बोलायला लागले एखाद्या सामान्य कार्यकर्त्यानं बोललं ठीक आहे काही उदाहरण दिल्या जातं का त्या त्या समाजाचा होता तुम्ही एकमेकावर आरोप करा व्यक्तिगत ठीक आहे पण समाजावर जाऊन आरोप करा तर आख राख लागल ना महाराष्ट्राने कोण वाचून याला अरे आम्ही समजदार आहोत इथं असणाऱ्या लोकांना जर जातीवर बोलणं सुरू केलं तुम्ही एका गुलाबराव मी तुम्हावर बोललो तुम्ही माझ्यावर बोलले ठीक आहे पण तुम्ही ज्या दिवशी जातीवर बोलायला लागाल मराठ्यांनी असं केलं आमच्या मशानभूमी अडवल्या आमचं असं केलं आमचे तसं केलं अशा पद्धतीनं बोलताय तुम्ही असे तर कित्येक उदाहरण सापडल गावखेड्यामध्ये आधी उदाहरण सापडत नाही एकमेकाचं पण कोणी जिथे जे जात भारी असतं ते अन्याय करत असतं त्या त्या गावामध्ये हे तर सत्य आहे ते नाही वाहिले पाहिजे पण सत्य आहे मला ते खोटं असेल तर मला सांगितलं पाहिजे पण अशा प्रकारचा भास आणून देणं जणू काही मराठे म्हणजे आम्ही पाहतोय अध्यक्ष महोदय का जसा काही अन्याय करणारी जमातच तो उभी केली अशा प्रकारची व्यवस्था जर निर्माण करत असाल तर ते चुकी होईल चुकीचं होईल अध्यक्ष महोदय राजकारण होईल हो, हो, हो तुम्ही मुख्यमंत्री व्हाल पण विष पाजून मुख्यमंत्री होऊ नका अमृत पाजून व्हा ते नाही ये होता येत आणि अध्यक्ष महोदय अशा प्रकारचे हे कारस्थान थांबले पाहिजे घर जाळले त्याचा निषेधच केला पाहिजे अंदर केलं पाहिजे बेभान ठोकलं पाहिजे त्यांना घर जाळापर्यंत ज्याचे हात जात असेल ना ते हात पाय तोडून टाका अध्यक्ष महोदय पण मला वाटते एकाय माणसानं इथे उल्लेख केला नाही पन्नास मराठ्यांच्या पोरांनी आत्महत्या केल्या योगेश नावाचा पोरगा पी एच डी झालेला होता मी त्याच्या घरी गेलो तर फक्त डोळ्यात पाणी होते फक्त डोळ्यात पाणी होते त्याच्या बापानं आत्महत्या केली होती घर पळाले झालं होतं अंगावर शिकून शिकून आता नोकरी लागत नाही म्हणून तो आखरी एकतर कापसाले भाव भेटत नाही मराठवाड्यातला जर भाग पाहिला तर अतिशय दुष्काळी भाग आहे ना पाण्याची सोय आहे ना कुठे कुठल्याही प्रकारची अवस्था आहे सगळ्याच समाजाची तेली माळी कुंभी धनगर असं नाही मी म्हणतोय मराठाचीच व्यवस्था आहे सगळ्याच समाजाची तिथली अवस्था वाईट आहे आपण पश्चिम महाराष्ट्रात गेलो तर किमान पाण्याची अवस्था आहे आणि इकडे आलो तर मराठवाड्यात मात्र साधी पाण्याची व्यवस्था पण तिकडे नाही आहे आणि मग अशा अवस्थेमध्ये आरक्षणाचा आधार पकडला आणि ते भेटत नाही म्हणून आत्महत्या केली पन्नास जणांच्या आत्महत्या झाल्या घर जाळल्या आम्ही दहा डाव ठासरून ठासून सांगतोय आणि पन्नास सा आत्महत्या झाल्या त्याच्यावर एकही कोणी बोलत नाही याचं दुःख आहे एवढे जातीवादी जर सभागृहात आम्ही राहत असन तर या सभागृहाचं पवित्र कसं राखलं जाईल अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपण पाहतोय हो या जगातलं पहिलं मी पाहिलंय उपोषणावर लाठीचार्ज पाहिला किती आंदोलन झालं असा मोठा लॉंग मोर्चा निघाला कुठेतरी गोटमार झाली आम्ही पाहतोय पण बसलेल्या ठिकाणावर लाठीचार्ज होतोय मी जरी सरकार मध्ये असलोय तरी सत्य महत्वाचं असतंय आणि मग दु, हे दुखद गोष्ट नाहीये ही वाईट गोष्ट नाहीये नाही उचलले असते नाही जबरदस्ती केलं असत काय फरक पडला असत पण उचललं आणि तुम्ही त्याला हवा दिली द्याची होती का दिली तपासलं नाही पाहिजे कोणी पण असेल कुणाला बदलाम का होतय का तुमच्या बाजूने गृहमंत्री बसत असान आणि तुम्ही म्हणत असाल का घर कसे पेटले आहे का कसं काय कसं चालणार तुम्ही असं म्हणत असाल तुमच्या बाजूने अर्थमंत्री बसते आणि तुम्ही म्हणता ओबीसीला बजेट दिलं नाही मग का आलू काल का तिथं अरे ठाम म्हणा कॅबिनेटमध्ये तोडफोड करा ही भाषा कॅबिनेट मधली आहे ही भाषा आम जनतेतली नाही आहे लक्षात घ्या आणि असं सांगून जर आपण पेटवा पेटवी करत असेल तर चांगलं नाही आहे अध्यक्ष महोदय मी मराठा हा शब्द हा एका जातीचा नाही मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे आपण जर पाहिलं पंजाब सिंधू गुजरात मराठा पंजाब सिंधू गुजरात मराठा मग मराठा जर एका जातीचा आहे तर जनगणेमध्ये ह्या मराठा काढला पाहिजे एका जातीचा उल्लेख का केला जात प्रस्ताव तयार करा काळा मराठ्याला इथून हा एका जातीत हा जनगणामध्ये आला कसा अध्यक्ष मोदय आठशे वर्षापूर्वीचा पुरावा आहे लीळा चारित्र ग्रंथामध्ये सरळ स्पष्ट म्हटलं आहे आचार्य गावामध्ये जात पारी कुंभी बसले होते यात म्हणाले अहो पाटील मराठे तुमच्या गावी ब्राह्मणांचे घर नाही का आठशे वर्षाचा पुरावा आहे आठशे वर्षाचा कुंभी हा मराठाचा आहे पाटील हा मराठाचा आहे पाटील पदवी आहे हो गुरुधर साहेब तुम्ही पाटील कुंभी मध्ये येत नाही पण पदवी पाटील लागली ना तुम्हाला पाटील पदवी आहे देशमुख पदवी आहे ते कोणत्याही जातीने लागतोय पण पाटील हा आम्ही पाहतोय का मराठा ही सुद्धा या मुलखाचं नाव आहे वेळात वीर दवळले सात आम्ही पाहतोय का मराठ्याचं वर्णन आम्ही पाहतोय अठरा पगड जातीतला तेलिअसन महारसन माळी समाधीच्या खाली मराठा मरा सरदार म्हणून लिहिला गेलाय ते काळान काय तुम्ही काळाची ताकद आहे तुमच्यात मराठा हाच मी म्हणतोय कुंभ्या चारशे वर्षापूर्वी तुकाराम महाराज म्हणतोय बरे झालं देवा कुंभी केलं नाहीतर अहंकारनं मेलो असतो नंतर दोनशे वर्षापूर्वी महात्मा ज्योतिबा फुलेच आसूड काय म्हणताय अध्यक्ष महोदय ज्या महात्म्याला आम्ही मानतोय जातीचे नसले तरी आम्ही महात्मा फुलेचे कट्टर कार्यकर्ते आहे महात्मा फुलेसाठी लागन लागण तेवढा मरण यावं तेवढा मरण आम्ही स्वीकारू अध्यक्ष महोदय महाराजांचा पहिला पोहाळा लिहिणारे आमचे महात्मा ज्योतिबा फुले काय म्हणत कुळवाडी भूषण पावाडा गातो भोसल्यांचा छत्रपती शिवाजींचा लंगोट्यास देई जानवी पोशिंदा कुंभ्यांचा काळ होतो असा यवनांचा अरे महात्मा ज्योतिबा फुले खोटे मागताय तुम्ही महात्मा ज्योतिबा फुले ने खोट बोलले हे आसूर शब्दात त्यांनी लिहिलेला पोहाळा अध्यक्ष महोदय इथून ते समोर म्हणतय तुम्ही यांना जर खोट पाळत असेल तर कसं होणार अध्यक्ष महोदय जिजाबाईचे मूळ घर जिजाबाईचे मूळ घर होते पुण्यास खान राहिलं तिथं वस्तीच मराठ्याच चौकीबंदी गावात शिरण्यास म्हणजे स्पष्ट होते का मराठ्याला तिथं चौकीबंदी केल्या जात होती म्हणजे अठरा पगड जातीला अध्यक्ष महोदय आज मराठ्याला त्यावेळेस बंदी होती दुर्दैव्या आता मराठ्यांना बंदी करावं लागतं काय मला तर वाटत जे मराठे आ... मंत्री झाले त्यांनाच खर तर धन्यवाद द्यायला पाहिजे चांगलंही केलं का मराठ्यांनी मराठ्यासाठी आरक्षण दिलं नाही अध्यक्ष महोदय एक आसूडचा दुसरा भाग आहे त्याच्यामध्ये हो एक गृहस्थ जातं महात्मा ज्योतिबा फुलेकडे आणि त्यांच्या पगोट्यात तीन शेंड्या लोंबत नव्हत्या शिंप्याचं म्हणावं पगोट्यावर जागोजागी सुया टोसल्या नव्हत्या सोनारातील म्हणावं त्याच्या भाऊ पुढे उरडा निघाला नव्हता व ब्राह्मणातील म्हणावं महात्मा फुलेले पंच चिंता लागली काय म्हणावं याला आणि तेव्हा आपला मोरा माझ्याकडे फिरून आपणच मला प्रश्न केला की तुम्ही मला ओळखले काय महात्मा फुलेला म्हणतात ते मी म्हणालो नाही महाराज म्हणजे ज्योतिबा म्हणाले मी तुम्हाला ओळखले नाही माफ करा गृहस्थ म्हणाला मी मराठी कुळातील मराठी आहे मी तुम्ही मराठे असाल परंतु तुमची जात कोणती असे महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात आणि मग गृहस्थ म्हणते माझी जात मराठे मग मी म्हणजे ज्योतिबा म्हणते महाराष्ट्रात जेवढे म्हणून महारापासून तो ब्राह्मणापर्यंत लोक आहे ते सर्व मराठे आहे आता एवढं स्पष्ट दोनशे वर्षापूर्वी महात्मा ज्योतिबा फुलेने म्हटलंय हे तुम्ही लोकांसमोर आणत नाही आणि अध्यक्ष हो महोदय आणि म्हणून ते मग पुन्हा विचारते तर म्हणते मी कुंभी तुम्ही अमुक जातीचे आहात याचा उलगाडा तेवढ्यात होत नाही मराठे म्हणून तुम्ही कोणत्या जातीचे आहे हे सांगता येत नाही म्हणून गृहस्थ मग त्याला सांगत मी कुंभी आहे आता हे माझ्या हातचं नाही महात्मा ज्योतिबा तुम्ही महात्मा ज्योतिबा फुलेला एक खोट म्हणाल का म्हणजे महात्मा ज्योतिबा फुलेचा विषय झाला अध्यक्ष महोदय भीमरावजी आंबेडकरांचं खंड दहावा आहे चारित्र चरित्र खंड आहे अध्यक्ष महोदय याच्यात खूप चांगल्या प्रकारचं झेंडा समिती नेमल्या गेली होती अध्यक्ष महोदय आणि याच्यात झेंडा समितीमध्ये आंबेडकरांचं नाव होतं बाबासाहेब आंबेडकरांचं आणि तेव्हा महाराष्ट्राने ठरवलं होतं का त्या तिरंग्याचा रंग हा भगवा असला पाहिजे आणि तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचा झेंडा कमिटीवर नेमणूक झाली आणि ते, ते दादरला तीन जुलैला आल्या परत आल्यावर सुरबा टिपणीस हे हे सगळं सरकारनं छापलेलं पुस्तक नाहीतर तुम्ही अधिक आरोप करणार आहे तुम्ही मोठे भारी आहे तसे भेटीला गेले असता ते म्हणाले राष्ट्रध्व ठरवण्याची कमिटी नेमल्या गेली तरी आपल्या महाराष्ट्रात आपल्या भगव्या झेंड्याच्या आग्रहाची चळवळ कुठेही कशी नाही डॉक्टर आंबेडकर स्वाभिमानी मराठी आहे आता ज्योतिबा फुलेच्या म्हणण्यानुसार भुजबळ साहेब हे मराठी आहे वर्षे पाटील मराठी आहे गुलाबराव मराठे आहे देवेंद्र फडणवीस पण मराठी आहे सगळेच मराठे आहे जर आपण आव्हाड साहेब महात्मा फुलेच तर मानलं तर महात्मा फुले साहेबांचं भगव्या झेंड्याच्या आग्रह चळवळ कुठंच काही दिसत नाही मनी मरा आंबेडकर स्वाभिमानी मराठी आहे शिवाजीच्या भगव्या झेंड्याचा त्यांना तिखट अभिमान आहे तमाम महाराष्ट्रातल्या मराठ्याने एकमुखाने या झेंड्याचा राष्ट्रध्वज म्हणून पुकारा करतील दिल्लीत कमिटीला गंभीर विचार करावा लागेल ही आंबेडकरांची भावना बरोबर होती आता एवढं स्पष्ट असताना सुद्धा म्हणजे एखादा माणूस मी माणूसच आहे हो रे बाबा तुम्ही म्हणता नाही माणूस नाही तुले देवाच्या घरी पाठवतो देव मले सांगन आणि मग तुला आम्ही मानन का हा माणूस होय केवढे बायाट तुतरे लोक आहे अध्यक्ष महोदय एवढं सगळं असताना राग का येणार नाही अध्यक्ष महोदय वर्षामाग वर्षे गेले जरांगे पाटलांनी उपोषण केलं उपोषण केल्यावर एक समिती नेमली समितीला पुरावे सापडले आणि ते पुरावे जास्त सापडले म्हणून बोमलताय तुमच्या मनात नेमकं काय मला समजत नाही मी कधी जाती गितीवर बोलावं नाही असं आयुष्यात मी ठरवलं होतं का आपण ह्या जाती धर्माच्या भानगडीत कधीच पडायचं नाही कारण माझ्यासोबत असणारा दिव्यांग हा सगळ्या जातीचा जा आहे अनाथ आले आम्ही एक टक्का आरक्षण मिळवून दिलं त्याचीही जात मला अजून माहित नाही त्याच्यासाठी आम्ही गुन्हे दाखल करून घेतले आता गायकवाड समितीचा आयोगाचं तुम्ही आकडेवारी सगळ्यांना वाचून दाखवली आणि मग समाजामध्ये आपण पाहतोय आठ आठ मराठे मुख्यमंत्री झाले किंवा अठरा पन्नास साठ दोनशे आमदार जर मराठ्याचे खासदार आहे तर माझं असं म्हणणं आहे ते जात सुखी झाली अशी कोणी म्हणत असेल तर मग कसं होणार आहे मग असं आपल्याला ठरवावं लागेल ज्या जा जा जातीचे कमी आमदार आहे ज्या जा जा जातीचे कमी खासदार आहे त्याला आरक्षण पहिलं द्या बरोबर आहे का नाही असंच ठरवावं लागेल मग असं असं ठरवून टाका म्हणजे मला वाटते तुम्ही दोनशे लोक एखाद्या महाराष्ट्रातले दोनशे लोक सुखी झाले तर मग सगळा समाज सुखी आहे असं म्हणत असाल तर आपण किती करंट आहे त्याच्या किती म्हणजे ते सिद्ध होतं आपण किती करंटे आहे अध्यक्ष महोदय मी एवढं सगळं वाचून दाखवणार नाही किती घरं मातीचे आहे किती कुळाचे आहे हा सगळा आवाज गायकवाड समितीने आपल्या समोर ठेवला होता अध्यक्ष हो महोदय काही आकडेवारी सांगितलं जातं हे पुस्तक आज महाराष्ट्रातील शासकीय कर्मचाऱ्यांचा सर्वकष माहितीचा कोश आहे माहिती कोश आहे हो अध्यक्ष महोदय आज महाराष्ट्रात चार लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे एक कर्मचारी अधिकारी आहे त्यामध्ये एस सी एस टी ओबीसीमध्ये एकूण तीन लाख त्रेचाळीस हजार चारशे तीन कर्मचारी अधिकारी आहे टक्केवारीमध्ये एकाहत्तर टक्के आरक्षण आहे ओपन मध्ये एकोणतीस टक्के लोक सरकारी कर्मचारी काम करतं त्यामध्ये मराठा आहे ब्राह्मण आहे जैन आहे काहीस्त मुसलमान आहे ख्रिश्चन आहे परंतु हीच आकडेवारी वेगळ्या पद्धतीनं वाचून दाखवून पुन्हा मतमतांतर करण्याचा जो प्रयत्न होता आहे तो खर तर खरी माहिती शासनानंच घोषित गो, केली पाहिजे मला असं वाटते का शासनानं खरं याची जातीय गणना होणं फार महत्वाचं आहे पण मला असं वाटतं का एखाद्याला आरक्षण दिलं समजा एक गाव आहे आणि शंभर गावापैकी चार लोकेला आरक्षण भेटलं तर चार कुटुंब सुखी होऊ शकतं पण माझं असं मत आहे का त्याच गावातल्या शेतकऱ्याला जर भाव दिला तर अख्खं गाव सुखी होऊ शकतं जे सोपा आहे ते स्वीकारायला तुमची तयारी नाही कारण बजेटमधले तीन लाख कोटी रुपये तुम्ही कर्मचाऱ्याला वाटता अधिकाऱ्याला वाटता आमदाराला वाटता खासदाराला वाटता आणि शेतकऱ्याला चौतीस हजाराच्या गोटीवर ते सरकत नाही म्हणजे जिथं तुम्हाला काम करायला पाहिजे राजकीय लोकांना तिथं काम करत नाही ्या जाती निर्माण झाल्या पाहिजे तुमचं आमचं व्यवस्थित जमलं पाहिजे काही काम न करता निवडून येतं जातीच्या नावानं माणूस बरेच आमदार असे आहे का तिकून दुसऱ्या समाजाचा उभा राहिला का इकडे दुसरा आला काही काम न करता आपोआप निवडून येणारी जमात असे काही आमदार आहेत का त्याला काही कामच नाही करावं लागत काहीच काम करावं लागत नाही जात आणि धर्म म्हटला अरे मुसलमान खत्रेमय हिंदू खत्रेमय असं म्हटलं का मत धळाधळ भेटून जातं खत्र्यात मुसलमान येत नाही हिंदू येत नाही नेता खत्र्यात येत आणि आम्हाला चिवत्या बनवत राहतात हे <laughs> सगळे धंदे आपले चालू आहे आपला बिचारा जातीपाती पेटत राहते त्याला वाटते जेवण आपलं काहीतरी म्हणून मी या माध्यमातून जरांगे पाटील साहेबांना विनंती करतो बा व्यक्तिगत टीका करू नका चांगलं नाही आहे कारण तुम्ही एका समाजाचा प्रश्न घेऊन निघाले कुणी काही बोलू द्या पण कुणावर टीका करू नका हात जोडून त्यांना या सभेतून विनंती करतो आखरी एखादा नेता बोलला त्याचे परिणाम समाजावर भोगा लागते आणि आपण सुद्धा जे काही मोठे माणसं असेल त्यांनी सुद्धा व्यक्तिगत कोणाची टीका टिप्पणी न करता मला वाटतं आपापल्या पद्धतीनं चांगल्या मार्गानं आपण भांडलो पाहिजे आता तुम्ही एक सांगा मराठवाड्यात आरक्षणाचं कोकणात पश्चिम महाराष्ट्रात मराठ्याच्या आरक्षणाचं जास्त राहिला नाही खानदेशामध्ये पण सगळे कुंभी झाले विदर्भात पण सगळे कुंभी झाले मग राहिले पश्चिम महाराष्ट्रातलं कोकणातलं तर काही विषयच नाही आहे आणि साहेबांना सांगून दिलं आम्ही शहाण्णव कुडी आहे तर त्याच्यासोबत किती मराठे आहेत त्यांना सोडून द्या आणि बाकीचे किती आहे ते मोजून घ्या आता आता जर आपण पाहिलं तर पूर्ण मराठवाड्यात आठ जिल्ह्या आणि आठ जिल्ह्यामध्ये जर आपण पकडलं तर एका जिल्ह्यामध्ये चार लाख कुटुंब असतं चार सोळा लाख सोळा लाखच असेल आता चार लाख गुन्हेला आठ चूक बत्तीस लाख बत्तीस लाखाचे अर्धे मराठे पकडा इथं असेल म्हणजे राहिले किती सोळा लाख सोळा लाख गुन्हेला जर आपण एकंदरीत म्हातारे गुथारे सोडले तर पन्नास साठ लाख मराठ्याचा हा विषय आहे पण एवढा आपण अंगावर घेतला का आता महाराष्ट्रात कधी कधी झोप लागत नाही चिंता लागतं का कधी जातीच्या नावानं जर घरं पेटले तर मग हा छत्रपतीचा हा शाहू महाराजाचा हा ज्योतिबांचा अहिल्याबाई होळकरांचा हा महाराष्ट्र उद्या कोणत्या तोंडाने तोंड दाखवून देशाला अरे आपल्याला देशा आप तर जबाबदारी दिली छत्रपतीनं देशाचं संरक्षण करण्याचं आणि तुम्ही आपसात भांडायला लागले आणि ते कायच्यासाठी तर आरक्षणासाठी मला वाटतं या महाराष्ट्रानं भुजबळ साहेबानं परडकर साहेबानं जरंगे पाटलानं तुम्ही आम्ही सगळे एकत्र व्हा आणि एक डाव शेतकऱ्यासाठी भांडा ना काय हरकत आहे पक्ष झंडे बाहेर काढा तुमच्यात एवढी ताकद आहे तुम्ही जर शेतकऱ्यासाठी बाहेर निघाले तर मला वाटतं आरक्षण पंधरा हजार रुपये क्विंटल कापसाले भाव भेटू दे दहा हजार क्विंटल तुरी आपल्या याला सोयाबीनला पंधरा वीस क्विंटल तुरीला आम्हीच तर नोकर ठेवतो सगळेले आम्हीच ठेवतो आमच्या खटल्यावर चाळीस हजार रुपये महिना देतो आम्ही आम्ही काही दुसरीकडे कामाला जातो पण आम्ही एवढे बदमाश लोक आहे राजकीय लोक म्हणजे मी पण आलो त्याच्यात आपण सगळे बदमाश आहे ते जेव्हा जनतेला समजण तेव्हा तुम्हाला पेटोल्याशिवाय राहणार नाही पक्का आहे शंभर टक्के खरं आहे आणि म्हणून शेतकऱ्याचा विषय बाजूला सोडून मला वाटतं शेतकऱ्याच्या विषयातच या देशाचं भलं आहे शेतकऱ्याच्या विषयात शेतकरी मला सांगा कोणत्या जातीत शेतकरीने एवढं सांगा आणि म्हणून आपल्याला विनंती करतोय बरच बोलायचं होतं बेल वाजवलं मला वाटते बेल वाजवते वाटत अध्यक्ष महोदय आपण पाहतोय का याच्यामध्ये आपण एक केलं पाहिजे एकतर ओबीसीला आरक्षण वाढून घ्यायला पाहिजे काय हरकत आहे ओबीसीचं आरक्षण वाढून घ्याव सगळे मिळून एकत्र व्हाव आणि ओबीसीचं आरक्षण वाढवून वाढून त्याच्यात त्यांना घेऊन घ्यावं असं होऊ शकतं आता काही लोक असं म्हणतात का राजकारण चाललं जाईल पंचायत समिती जाईन जिल्हा परिषद जाईल जिल्हा परिषद गेली तर आमदारकी चालली जाईल तर आपण त्याचं शपथपत्र लिहून घेऊ का पण तुम्ही पंचायत समिती जिल्हा परिषद लढूच नका तसंही करता येईल काय हरकत आहे असं करायला काही हरकत आहे का त्यांनी लिहून दिलं तर म्हणजे इतकी भीती आपल्या मनात काय मला समजत नाही आणि म्हणून जातीपाती धर्मामध्ये मला वाटतं हे न पडता धनगर आहे आरक्षणाचा विषय आता दलित बांधवामध्ये आमचे माथन समाज म्हणत आहे त्याचाही अबकड करा ओबीसी मध्ये अबकड केलं पाहिजे सुतार सगळ्यात कमी आहे कुंभार सगळ्यात कमी आहे न्यावी सगळ्यात कमी आहे लोहार सगळ्यात कमी आहे त्याची तर गिनतीच नाही आहे तो, तो कुठंच बसत नाही आहे या आमच्या सपाट्यामध्ये तो बिचारा कुठं सापडतच नाही मग ह्या शिंपी आमचा लोहार गिवार येले अब कड द्या तो कुठेतरी टिकला पाहिजे का नाही ते संख्येनं कमी आहे म्हणून त्याच्यावर अन्याय कराल का तुम्ही त्याला पण आपण आरक्षणात मध्ये स्थान दिलं पाहिजे आणि त्याच्याही पाठीशी उभं राहिलं पाहिजे अशाही अपेक्षा करतो आणि तुम्ही झालंच नाही तर मला असं वाटतंय का या राज्यात शांतता ठेवायची असन तर पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आमचे प्रकाश आंबेडकरलाच आता मुख्यमंत्री केलं पाहिजे म्हणजे या देशामध्ये खऱ्या अर्थानं खरा न्याय ज्यांनी या घटनेच्या ज्यांनी घटना दिली आमच्या देशाला त्याच्यावर आम्ही कम से कम तेवढं तरी आपण केलं पाहिजे अशा पद्धतीनं समोर जाले काय हरकत आहे काही हरकत नाही मला वाटतं हे तेव्हा शांत राहील सगळं नाही तर मुद्दा म्हणून विधानसभेत बोलतो सगळ्या कारण मला काही पक्ष नाही आहे पण असं करायला काय हरकत आहे का, का, का बरं दलित मुख्यमंत्री होऊ नये का बरं माळी मुख्यमंत्री होऊ नये का बरं तेले होऊ नये तेलायचा मुख्यमंत्री झाला पाहिजे आता लय झालं आम्ही आठ वर्ष मराठ्याला दिले तुम्ही आम्हाला काहीच दिलं नाही मराठा भाजप आदिवासी मुख्यमंत्री आमचा राजकुमार कोण मुख्यमंत्री झाला पाहिजे काय हरकत आहे अध्यक्ष महोदय आखरी समतेचा हा नारा फक्त बोलून चालत नाही प्रत्यक्षात उतरावं लागतं आणि म्हणून एका जातीला टार्गेट केल्यापेक्षा मला वाटतं सगळे मिळून सगळ्यांसोबत जाऊन आम्ही सगळे एक आहोत महाराष्ट्र धर्म पाळावा एवढीच अपेक्षा करतो विनंती करतो अध्यक्ष महोदय आपण भरपूर बोलू दिलं कारण तुमचं लगेच आमच्यासाठी बेल वाजतं आहे आज वाजवली नाही त्याबद्दल धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र